पैसे कोणी तुम्हाला काही माहिती घेत नाही, काही नाही आपलं विचार. त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर ही गोष्ट घातली. आपण अर्थसंकल्प सादर करत असताना विशेषतः एस सी आणि एस टीमध्ये त्या त्या घटकाकरता बजेटमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तरतूद त्या बाबतीमध्ये करतो आणि बाकीच्या घटकांना जनरल बजेटमध्ये तरतूद त्या करत असतो, विकासाच्या योजना देत असतो. आता आपल्याला निधी देत असताना लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी आदिवासी घटकामध्ये मोडल्या जातात त्यांना त्या विभागातनं निधी देण्यात आला आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणी सामाजिक न्याय विभागामध्ये मोडतात, त्या घटकात मोडतात, त्यांना त्या विभागाकडनं निधी घेतला आहे आणि ज्या स बाकीच्यांना सर्वसाधारणमध्ये दिला आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे मला तर काही वेगळं केलं ते असं काही वाटत नाही आणि ह्या निर्णय घेताना हा कॅबिनेटने घेतलेला आहे. आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की निर्णय कॅबिनेट घेत असतं. अर्थसंकल्प संपूर्ण आम्ही तयार केल्यानंतर त्याच्यावर सर्वांच्या सह्या असतात. सर्वांच्या म्हणजे माझी, एकनाथराव शिंदे साहेबांची, मुख्यमंत्र्यांची आणि मंत्रिमंडळात तर सगळेच असतात, त्याच्यामुळे मंत्रिमंडळांनी मान्यता दिलेली आहे.
पण संजय शिरसाटांची नाराजी तुमच्याच खात्यावरती पाहायला मिळते.
विधानसभा
ते म्हणतात की अर्थ खात्यातले
ठीक आहे, आम्ही तो तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, तो काही वा बाहेरचा वाट्यावर आणण्याचं काही कारण नाही. आम्ही मुख्य म्हणजे मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, मी, संजय शिरसाट, आम्ही एकत्र त्या बाबतीमध्ये बसू. वाटल्यास उद्याच्या दोन तारखे सहा तारखेला चौंडीला कॅबिनेट मीटिंग आहे, त्यावेळेस तिथं विषय काढला जाईल, चर्चा केली जाईल. समज गैरसमज असतील तर दूर केले जातील, काही चुकलं असेल तरी दुरुस्त केलं जाईल. काही अडचण थांबा, काही अडचण नाही ना आपल्याला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत एक सवाल उपस्थित होतोय दादा.
हां,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत एक सवाल उपस्थित होतोय की आधी जी आश्वासनं दिली खास करून जाहीरनाम्यामध्ये, त्या बाबतीत आता तुम्ही हल्ली जे स्टेटमेंट तुम्ही जे स्टेटमेंट करताय, कर्जमाफी मी बोललो होतो का, एकवीसशे रुपये मी करणार मी बोललो होतो
कोण? एक मिनिट थांबा,
कर्जमाफीच्या
का,
एक एक मिनिट थांबा.
संदर्भात.
आम्हाला अरे थांब ना बाबा, आम्हाला राज्य चालवायचं आहे.
जाहीरनाम्यातले हे
आपण पत्रकार मित्रांनो आत्तापर्यंत वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये सगळे कार्यक्रम काढा. एकदा तर आम्ही दोन हजार चार साली मो मोफत वीज माफी म्हणून बिलं दिले आणि नंतर सरकार, आम्ही पण त्याच्यातले घटक होतो, आल्यानंतर तो निर्णय मागं घेतला. का घेतला? तर तो राज्याला आर्थिक बाबतीमध्ये परवडणारा नव्हता. शेवटी आपल्यालाही माहिती आहे की महायुतीच्या वतीनं जे काही जाहीरनामा दिला त्याच्यापेक्षा अधिक रकमाचा जाहीरनामा हा महाविकास आघाडीने दिलेला होता
दिलेलं.
की जो कदापि अस्तित्वात येणं शक्यच नव्हता. कारण तेवढा भार, मी पण इथं अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतोय, तेवढा भार उचलणं हे शक्य नव्हतं. पण बरेचसे राज्यकर्ते असंही करतात की आल्यावर पुढं बघता येईल, नंतर आपण ठरवू. पण लोकांना आपल्याकडं वळवण्याच्या करता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावं अशा पद्धतीनं आकर्षित करण्याच्या करता अशा गोष्टी देश पातळीवर आणि वेगवेगळ्या राज्य पातळीवर होत असतात. त्याबद्दल सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे की उद्याच्याला घोषणा केल्या जातात आणि नंतर घोषणेच्या त्या घोषणा प्रत्यक्षात कृतीमध्ये आणता येत नाही, त्यावेळेस तिथं थोडंसं वेगळा निर्णय घ्यावा लागतो.
मग शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच नाही हा ठाम निर्णय आहे का महायुतीचा?
असं कोणी तुला सांगितलं? असं कोणी तुला सांगितलं? असं कुठल्याही पक्षाचा, उद्या मुख्यमंत्री तू झाला ना बेटा, तरी तू तसा निर्णय घेऊ शकत नाही. त्या त्या वेळेची परिस्थिती बघून काय परिस्थिती आहे, शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट काय आहे, त्या सगळ्या गोष्टी बघून त्या त्यावेळेस ते निर्णय घेतले जातात. मागं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय घेतला. यू पी एचं सरकार केंद्रात असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याच्यानंतर आत्ता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सरकार स्थापन केलं त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय झाला. म्हणजे आत्तापर्यंत maharashtra मध्ये तीन वेळेला कर्जमाफीचे निर्णय झालेत, ही गोष्ट आपल्याला कोणाला नाकारता येणार नाही. आजच्या घडीमध्ये काही गोष्टी प्रत्यक्षात कृतीत करण्याच्या करता काही अडचणी असतील तर त्याचा व्यवस्थितपणे विचार करून ज्यावेळेस आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला झेपेल आणि त्याच्यातून इन्फ्रास्ट्रक्चरच्या विकास कामावर कुठलाही परिणाम होणार नसेल. आता ते तर सगळे म्हणत होते की ladki_bahin योजना पण निवडणूक झाल्यानंतर बंद करतील, आम्ही चालू ठेवलेली आहे. आम्ही दीड हजार रुपये देतो पण चालू ठेवलेली आहे.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.